अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे दोघीही हुशार, मात्र सुप्रिया सुळे या संसदरत्न राहिल्या, त्यांचा मोठा अभ्यास आहे, सरोज पाटील यांचं वक्तव्य. कोल्हापूरला शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा आहे. कोल्हापूरकर फार सुज्ञ आहे. कोणाला निवडून द्यायचं हे कोल्हापूरकरांना सांगण्याची गरज नाही. कोल्हापूरकर शाहू महाराजांनाच विजय करतील. कावळ्याच्या शापाने गुरं मरत नाही. शरद पवारांवर खोटे आरोप करून त्यांना निवडून यायचंय, मात्र शरद पवार पडणार नाही. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोघीही हुशार आहेत, मात्र सुप्रिया सुळे या अनेक वेळा संसदरत्न राहिल्यात, त्यांचा मोठा अभ्यास आहे. पवार कुटुंब कधी फुटणार नाही. आमच्या कुटुंबात विचार स्वातंत्र्य आहे. एम बी पाटील होते तेव्हा ते शेकाप पक्षाचं प्रतिनिधित्व करत होते.
हे बघा, हा एक कोल्हापूर जिल्हा. या कोल्हापूरमध्ये शाहू छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराने ही जनता तयार झालेली आहे. आणि महाराज महाराजा शाहू महाराज यांचे विचार शंभर वर्ष अजून झाले तरी कोणी विसरणार नाही. दुसरी गोष्ट, आता जे चाललेले राज्य ते भयानक आहे. म्हणजे हे जर निवडून आले तर उद्या मला नाही वाटत लोकशाही येईल, हिटलरशाही इथं येणार आणि सगळा इतिहास ते बदलून टाकणार. शाहू महाराजांचा इतिहास बदलतील, काही सांगता येत नाही. तेव्हा मला असं वाटतं की लोक अतिशय कोल्हापूरचे शहाणे आहेत. इतर मी पाहते, मी खूप जिल्ह्यामध्ये फिरलेले, रयतच्या शाळा आहेत, पण इथल्या लोकांमध्ये जी जिद्द आणि ईर्ष्या आहे कोल्हापूरच्या, आणि सगळे म्हणतात मजेने कोल्हापूरलाही भारी, तसं कोल्हापूरच्या जनतेलाच मला वाटतं सांगावं पण लागणार नाही की कोणाला मत द्यायचं, ते देणार शाहू महाराजांना. आणि शाहू महाराज निवडून येणार मला खात्री आहे, लोक फिरणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट मला सांगावीशी वाटते की मागची इलेक्शन आठवावी लोकांनी. नुसती शरद पवारांची एक सभा झाली आणि शरद पवार शेवटी म्हणाले, ये मुन्ना कोण आहे? या वाक्यावर सगळं निवडणुकीचं पारडं फिरलं. तेव्हा फार हुशार लोक आहेत तिथले, स्वाभिमानी आहेत आणि थोड्या शब्दांवर त्यांना सगळं कळतं. त्यामुळे हे शाहू महाराजच येणार. आणि आम्ही प्रचाराला लागलो आहे. आमचे अंधश्रद्धा निर्मितीचा एक गट आहे. हा गट आम्ही जागोजागी जाऊन की लोकशाही वाचली पाहिजे, मोदी हटले पाहिजेत, हे आमचा प्रचार आहे. आणि मला खात्री आहे शाहू महाराज येणार.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.